पंढरपूरचा विठोबा युगे 28 विठेवरी उभा राहिलेला पुंडलिक प्रेमी संत साहित्याचा केंद्रबिंदू आणि लाखो वारकऱ्यांच्या श्रद्धेचा कणा म्हणजे पंढरपूरचा विठोबा. पण अलीकडे एक वेगळीच चर्चा ऐकायला मिळत आहे. पंढरीचा विठोबा म्हणजे बुद्ध होते का? ही चर्चा केवळ ऐतिहासिक आहे का, की कोणीतरी हेतुपुरस्पर चुकीचा प्रचार करतंय? चला तर मग नेमकं सत्य काय आहे या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊयात. नमस्कार महाराष्ट्र, मी आहे सम्राट आणि आपण आहात आपल्या चावडीवर. श्रद्धा, इतिहास, संत साहित्य आणि बौद्ध हिंदू परंपरेच्या प्रकाशात गौतम बुद्धांनी मूळ बौद्ध धर्म स्थापन केला तेव्हा त्यांनी स्पष्टपणे देव, आत्मा आणि मूर्तिपूजा यांचा निषेध केला. त्यांच्या शिकवणीत ध्यान, प्रज्ञा आणि संयम यावर भर होता. बौद्ध धर्माचे प्रमुख स्थळे आहेत लुंबिनी, जिथे भगवान बुद्धांचा जन्म झाला, बौद्धगया, जिथे भगवान गौतम बुद्धांना ज्ञानप्राप्ती झाली, सारनाथ येथे धम्मचक्र प्रवर्तन आणि कुशीनगर या ठिकाणी गौतम बुद्धांचे महापरिनिर्वाण झाले. कुशीनगर या ठिकाणी मूर्तीचे अस्तित्व नंतर आले, परंतु बुद्धकालीन मूळ धर्मात मूर्तीपूजा नव्हतीच. परंतु पुढे ग्रीक संस्कृतीशी संपर्क येऊन भारतात मूर्तिकला अस्तित्वात आली. सम्राट अशोक यांनी जेव्हा बौद्ध धर्म स्वीकारला तेव्हा त्यांनी भारतवर्षात एकूण 84,000 ठिकाणी स्मारक, विहार, स्तूप आणि लेण्या यांची निर्मिती केली होती, असे इतिहासतज्ज्ञ सांगतात. बौद्ध धर्माच्या उदयाच्या पूर्वी भारतात एकही लेणी किंवा मंदिर नव्हते, अशी मांडणी देवाचा धर्म आणि धर्माचे देऊळ या ग्रंथातून प्रबोधनकार ठाकरे यांनी केली आहे. आता पंढरपूर येथील विठ्ठल मूर्ती ही बुद्ध मूर्ती किंवा हे मंदिर हेच पहिले बुद्ध विहार होते असा दावा का केला जातो? यामागील काही कारणे आहेत, ते पाहूया. मराठी संत साहित्य हे एक अमूल्य ठेवा आहे. या साहित्यात विठोबा नेहमीच कृष्णाचे रूप मानले गेले आहे. संत ज्ञानेश्वर महाराज म्हणतात, पुंडलिकाच्या भक्तीसाठी वैकुंठातून विठोबा आला. संत नामदेव महाराज लिहितात, विठेवरी समचरण सुंदर बाळ सुकुमार यशोदेचे. तुकाराम महाराज, संत एकनाथ, संत जनाबाई या सर्वांनी विठोबाला श्रीकृष्णाचा अवतार मानलं. जर विठोबा म्हणजे बुद्ध असते तर त्यापैकी एका तरी संतांनी बुद्धांचा उल्लेख स्पष्टपणे केला असता, पण तसं एकदाही म्हटलेलं आढळत नाही. संत एकनाथ म्हणतात, नववा बैसे स्थिर रूप तया नाम बौद्ध रूप. इथे बौद्धरूप म्हणजे बुद्धिमान, शांत, स्थिर असा अर्थ अभिप्रेरित आहे.
रा. ची. ढेरे आपल्या प्रसिद्ध पुस्तकात लिहितात की संत बुद्ध हा शब्द बुद्धिमत्ता, मौन, जागृती यासाठी वापरतात, गौतम बुद्ध यासाठी नव्हे. हे खूपच महत्त्वाचं आहे. कधी कधी जैनांनी सुद्धा असा दावा केला होता की विठोबा म्हणजे जैन धर्मातील नेमिनाथ तीर्थकार आहेत. बौद्ध विचारवंतांनीही बुद्धांशी सांगड घालण्याचा प्रयत्न केला, पण मूर्तिशास्त्र, इतिहास, कालखंड आणि संत परंपरा यावर हे दावे टिकले नाहीत. विठोबा मूर्तीवर शिवलिंग, हस्तमुद्रा, काळा रंग अशा अनेक गोष्टी आहेत ज्या बौद्ध परंपरेशी जुळत नाहीत. बुद्ध हा नास्तिक विचारधारा मानणारा, तर विठोबा हा भक्तिवादाचा सर्वोच्च प्रतीक आहे. काही लोक विचारपूर्वक असं सिद्ध करू पाहतात की विठोबा म्हणजे बुद्ध होते. हे कोणत्या तरी धार्मिक राजकीय हेतून केलं जातं. हिंदू आस्था, वारकरी परंपरा, त्यांचा इतिहास यावर संदेह घेऊन भावना दुखावण्याचा एक प्रयत्न असतो. विठोबा हे भक्ती आणि प्रेमाचं रूप आहे. गौतम बुद्ध हे शांती आणि ज्ञानाचं मूर्तिमंत प्रतीक आहेत. या दोन्ही महान परंपरांचा सन्मान आणि समजूतदारपणाने स्मरण करणं हेच आपल्या विचारशील समाजाचं लक्षण आहे. म्हणूनच आपण आपल्या श्रद्धा आणि परंपरा याचा आदर राखत दुसऱ्यांच्याही श्रद्धेला आदर देणं शिकूया. वाद नको, संवाद हवा. अपप्रचार नको, अभ्यास आणि आत्मपरीक्षण हवं. तुम्हाला काय वाटतं विठोबा आणि बुद्ध यांच्याबद्दल? तुमचे विचार काय आहेत कमेंटमध्ये नक्की लिहा आणि अशाच माहितीसाठी आपल्या चावडीला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या वेळेस आपल्या चावडीवर. धन्यवाद.